अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील देवराई हे गाव कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्गावरील लोकसंख्येच्या दृष्टीने मोठे असलेले रस्त्यालगतचे हे देवराई गाव. पिंपरी चिंचवड येथील विधान परिषदेचे नवनिर्वाचित आमदार अमित गोरखे यांचे पहिल्यांदाच अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात आगमन झाले. या प्रसंगी त्यांचा देवराई येथे भव्यदिव्य सन्मान करण्यात आला. आमदार अमित गोरखे हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. तर आमदार अमित गोरखे यांच्या रूपाने पिंपरी चिंचवड शहराला पाचवा आमदार मिळाला आहे. आमदार अमित गोरखे यांचे पहिल्यांदाच पाथर्डी तालुक्यात आगमन झाल्याने देवराई येथे ताराबाई क्षेत्रे, संभाजी पालवे, सतीश पालवे, केशव पालवे, नितीन महाजन, अलका पालवे यांच्यासह देवराई ग्रामस्थांनी देवराई येथे भव्यदिव्य स्वागत केले. यावेळी पाथर्डी तालुक्यातील सन्मानाने आणि स्वागताने आपण भारावून गेलो असल्याचे आमदार अमित गोरखे यांनी या प्रसंगी सांगितले.
पहिल्यांदा आलो इथं विधान परिषदेवर ज्यावेळेस नियुक्ती झाली, पाथर्डी तालुक्याने खूपच माझ्यावर प्रेम केलं आहे. आज प्रत्येक ठिकाणी रोडवर उभे राहून माझं या ठिकाणी स्वागत होतं आहे. हे लोकांचं स्वागत आहे आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीने जो अत्यंत आपल्या वंचित अशा असलेल्या एका समाजाला न्याय दिला आहे आणि त्यामुळं सगळ्या स्तरातनं आनंद व्यक्त होतो, म्हणून लोक रस्त्यावर येतात.
पाथर्डी तालुक्याच्या पश्चिम भागात अजूनही वांबोरी चारीचे पाणी पोहोचलेलेच नाही. त्यामुळे या भागातील नद्या नाले कोरडे ठाक पडलेले आहेत. तेव्हा या संदर्भात प्रश्न विचारला असता लवकरच आपण या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांशी आणि आमदारांशी चर्चा करून वांबोरी चारीचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आमदार अमित गोरखे यांनी सांगितले.
तालुक्यातले जे जे प्रश्न असतील ते ते इथल्या पालकमंत्र्यांशी चर्चा केली जाईल. इथले स्थानिक आमचे भाजपचे जे आमदार आहेत त्यांच्याशी चर्चा करून आपण नक्कीच सोडवण्याचा प्रश्न करू. राहिला शेतकऱ्यांचा प्रश्न, तर महाराष्ट्र सरकार हे खऱ्या अर्थानं सक्षम आहे आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. आजपर्यंत शेतकऱ्यांसाठी जे जे निर्णय सरकारने घेतले ते अतिउत्तम आहेत. आपण गेल्या 5 वर्षात पाहिलं असेल की शेतकऱ्यांना मिळालेला निधी आहे, पूर्वी तो खालच्या खालीच संपायचा, पण आता थेट त्यांच्या खात्यावर येतो. हे खऱ्या अर्थानं भाजपचं काम आहे. अशा पद्धतीनं पुढेही काम होईल.
पिंपरी चिंचवडचे नवनिर्वाचित आमदार अमित गोरखे यांचे प्रथमच पाथर्डी तालुक्यात आगमन, त्यांचे भव्यदिव्य स्वागत आणि त्यांनी जाणून घेतलेल्या नागरिकांच्या समस्या यामुळे पाथर्डी तालुक्यातील जनतेला विकास कामांसाठी नक्कीच आमदार अमित गोरखे यांचा फायदा होईल यात शंका नाही. Jindagi News network, Tribhuvanwadi, Pathardi.
शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ. सत्य आणि परखड बातम्यांसाठी jindagi News network.